एक फोटो बघितला, मुख्यमंत्री आणि आजूबाजूला तीन चार जण उभे होते. ते तीन चार जण काही काळापूर्वी राष्ट्रवादीचे होते. त्याच्यावर देवेंद्र फडणवीस राष्ट्रवादीचे मुख्यमंत्री झालेत का काय झालं तेच त्याच्यात कळत नाहीये. ही अवस्था आहे. एकही भाजपाचा जो मूळ जो राबलाय, ज्यानं बिचाऱ्यांनी जनसंघाच्या पणतीपासून सुरुवात केली, ते तर कुठं आजूबाजूला थांबायलाही तयार नाही, वाऱ्यावरच ते बिचारे गेले. हेच मांडीला मांडी लावून ढुसण्या मारायला लागले तिथं. अशी तिथली अवस्था. त्याच्यामुळं हे असं तुम्ही बघितलंय, ज्या परिसरामध्ये ती घटना घडली त्या व्यक्तींनी महापौरपद भूषवलेलं आहे, त्या व्यक्तींनी स्थायी समितीचं चेअरमनपद भूषवलेलं आहे, आमचं अध्यक्षपद पण भूषवलेलं होतं, म्हणजे श आता नगराध्यक्ष नगरसेवक आहेत. आणि तुम्हाला त्यांचे स्वभाव माहिती आहेत ना, ती व्यक्ती तशी आहे का? किमान आरोप करताना थोडंसं त्या प्रवृत्तीची ती व्यक्ती दिसण्यासारखी तरी असावी, पण ती दिसायलाही गोंडस आहे, <laughs> त्याच्यामध्ये तसा आरोप पण त्याच्यामध्ये कोणी करू शकत नाही, त्याचा स्वभाव पण नाही. त्या
एक विषय फक्त असा होता की मुख्यमंत्र्यांनी.